जो माझी पहिल्यापासून जी भूमिका होती की ज्यावेळी ओबीसींना आरक्षण दिलं गेलं आहे तर कधी मराठा समाजाने आक्षेप घेतला का, कधी मेळावे घेतलेत का, कधी मोर्चे काढलेत का? नाही ना. आपाप मराठा समाजाने सगळ्यांना सामावूनच घेतलं आहे. आता ज्यावेळी मराठा समाजाला असं वाटतं की आपण काही भूमिका घेतली पाहिजे जी माननीय जरांगे पाटलांनी घेतलेली आहे, पण त्याला हे लोक विरोध का करतात हे मला अजून समजायला तयार नाही. तर माझी त्यांना विनंती आहे की आपण कृपया विरोध सोडून द्या, ही प्रक्रिया पुढे जाऊ द्या. तुमच्या आरक्षणाला कुठे धक्का लागत नाही, कुठे तुमच्या आरक्षणामध्ये समाज आरक्षण मागत नाही. जे आता जी प्रक्रिया पूर्वीच्या मग हैदराबाद गॅजेटच्या माध्यमातून असेल काय असेल ते आता फक्त पुढे न्यायची आपल्याला. विरोध का तुम्ही करता? जर समाजाने, मराठा समाजाने तुम्हाला कधी विरोध केलेला नाही आहे तर तुम्ही काय विरोध करता? खरं विनाकारण मग ही विषमता तयार होते. खरं 94ला मान्य sharad pawar साहेबांनी जर मंडल आयोगाची अंमलबजावणी करताना जर त्यावेळी समाजात समावेश केला असता तर हा प्रश्नच नसता आला. खरं म्हणजे राज्याच्या एकूण सामाजिक विषमता निर्माण करण्यामध्ये जे का राज्य या समाजाच्या सामाजिक विषमता निर्माण करण्यामध्ये खरं जरा कोण जबाबदार असेल तर पवारसाहेबच आहेत. त्यांनी त्याचा खुलासा केला पाहिजे. आज तरी मराठा समाज आज मोर्चा काढतोय किंवा काही, ते आम्ही कधी त्याबद्दल आक्षेप घेतला नाही ना. आम्ही असं म्हणत नाही की 94चा निर्णय बदला, 94च्या निर्णयामध्ये अंमलबजावणी वेगळी करा. त्यामुळे त्यांचं आरक्षण शाबूतच आहे ना. 94चा निर्णय बदलण्याची भूमिका असती तर मला वाटतं ओबीसीच्या नेत्यांचा मी आक्षेप समजू शकलो असतो. त्यांच्या ओबीसी समाजाचीच लोकं हे हैदराबाद गॅजेट चॅलेंज करण्यासाठी उच्च न्यायालयात गेलेली आहेत. पण न्यायालयाचा निर्णय होऊ देत ना. आता न्यायालयाने जर त्याला स्थगिती द्यायचा नकार दिला, एक महिन्याची मुदत दिलेली आहे, महिन्यानंतर न्यायालय काय भूमिका घेतो, तुमची भूमिका तुम्ही मांडा, आपली भूमिका दोन्ही बाजूने मांडल्या जातील. पण न्यायालयामध्ये दावे दाखल करायचे आणि पुन्हा मोर्चे काढायचे हे काही मला वाटतं योग्य नाही आहे. त्यांना माझी विनंती आहे की महाराष्ट्राच्या या सामाजिक जो काही शांतता आहे त्याला कुठं भंग होणार नाही अशी त्यांनी काळजी घेतली पाहिजे.